नमस्कार मैत्रिणींनो, Priya's Healthy Recipe तुमचं स्वागत आहे. आज आपण बनवणार आहोत दिवाळी स्पेशल कोथिंबीर पुदिना शेव. ही शेव खमंग, कुरकुरीत आणि अगदी बाजारासारखी तयार होते, पण आरोग्यदायी पद्धतीने. तुम्ही लसुणी सेव, साधी सेव ह्या शेव तर खाल्ल्या असत्याल, पण ही शेव ट्राय करून पहा दिवाळीमध्ये. एकदम छान आणि पौष्टिक पण, आरोग्यदायी पण आहे आणि खायला पण एकदम छान लागते. ही जर शेव तुम्ही बनवून बघितली तर तुम्ही लसुणी सेव, साधी शेव सोडूनच देसान बनवणं. चला तर मग रेसिपीला सुरुवात करूया. त्यासाठी आपल्याला लागणार आहेत चार पाच मी हिरव्या मिरच्या घेतलेल्या आहेत, एक लसण घाटा सोलून घेतलेला आहे, एक वाटी पुदिना घेतलेला आहे बघा, एक वाटी कोथिंबीर घेतलेली आहे, साधं मीठ आणि काळं मीठ मी थोडं थोडं घेतलेलं, एकत्रच घेतलं, एक चमचा जिरं घेतलं आणि एक चमचा ओवा घेतला. हे बघा, मी तुम्हाला फोटो पण दिलेला आहे साहित्याचा. आता आपल्याला पहिल्यांदा पेस्ट बनवून घ्यायची आहे. आता तुम्ही म्हणसाल की हे सेम पाणीपुरीचं पाणी आहे, आपण जसं पाणीपुरीला पाणी बनवतो तसं. थोडक्यात म्हणलं तर हा पाणीपुरीचंच पाणी बनवायचं आहे आपल्याला पहिल्यांदा. त्याच्यामध्ये कोथिंबीर, पुदिना, लसण, मिरच्या थोडे मोठाले आहेत म्हणून मी कट करून टाकत आहे, दोन दोन त्याचे तुकडे करून टाकत आहे त्यामध्ये. हे सगळं साहित्य आपल्याला मिक्सरमध्ये बारीक करून घ्यायचं आहे. हे बघा, त्यामध्ये मी जिरं टाकत आहे, ओवा त्यामध्ये टाकायचा आहे, काळं मीठ आणि साधं मीठ आपण एकत्र घेतलेलं आहे ते पण त्यामध्ये टाकायचं आणि ते मिक्सरमध्ये चांगलं बारीक फिरून घ्यायचं आहे. पहिल्यांदा तसंच घ्यायचं आहे मिक्सरमध्ये फिरून, म्हणजे बारीक एकदम पाणी टाकलं की ते बारीक नाही निघत म्हणून. हे बघा असं निघालं. आता त्यामध्ये थोडं पाणी टाकून मी काढत आहे. हे बघा, पाणी टाकल्याच्या नंतर हे असं होतं बघा. जास्त पाणी पण नाही यूज करायचं आपल्याला. हे बघा असं घेतलेलं आहे मी. आता यात आपल्याला गाळून घ्यायचं आहे चाळणीनं. हे बघा, मी एक बाउल घेतला, त्यावर चाळणी घेतलेली आहे आणि हे पाणी गाळून घेत आहे. आपण पाणीपुरीला करतो सेम तेच पाणी आहे हे, फक्त आपल्याला त्याची आज पाणीपुरी नाही बनवायची, आज आपल्याला त्याची शेव बनवायची आहे. हे बघा, पूर्ण पाणी गाळून घ्यायचं आहे आणि स्पूनच्या साहाय्याने आपल्याला ते पूर्ण पाणी त्यातलं काढून घ्यायचं आहे. हे बघा, तुम्हाला जर अजून डार्क कलर जर हवा असेल तर तुम्ही त्यामध्ये पालक पण ॲड करू शकता, पालक पण टाकू शकता त्यामध्ये, अजून जर वाटत असेल डार्क कलर तर. हे बघा किती छान होतं, एकदम हिरवंगार मस्त लगे पाणी होतं लगे.
आता आपल्याला उंडा लावून घ्यायचा आहे. हे बघा, आता मी दोन वाट्या बेसन पीठ घेत आहे एका बाउलमध्ये. हे बघा, हे बेसन पीठ मी एकदम बारीक घेतलेलं आहे, तेच आपल्याला जाडसर. आणि त्यामध्ये अर्धी वाटी तांदळाचं पीठ घेत आहे. हे बघा, थोडासा मी त्यामध्ये बेकिंग सोडा टाकत आहे. हे बघा, थोडासा बेकिंग सोडा टाकला आणि त्यामध्ये मी थोडंसं तेल टाकत आहे. हे बघा, हे चांगलं मिक्स करून घ्यायचं आहे. हे चांगलं पीठ मिक्स करून घ्यायचं आणि त्यामध्ये आपल्याला जे आपण पाणी बनवलेलं आहे ते पाणी टाकायचं आणि थोडं थोडं पाणी टाकून ते उंडा लावून घ्यायचा आहे त्याचा. हे बघा, थोडंसं पहिल्यांदा मी पाणी टाकते आणि ते मिक्स करते आणि मग सगळं पाणी टाकून द्यायचं. हे बघा, एकदम छान होती, लगे कुरकुरीत लगे सेव होती. हे बघा, थोडं थोडं पाणी टाकून आता हे मी बाकीचं पण पाणी त्यामध्ये ॲड करत आहे. तुम्हाला जर अजून पाणी लागत असेल तर तुम्ही दुसरं साधं पाणी टाकू शकता त्यामध्ये. हे बघा, आपण सर्व मिक्सरमध्ये काढलेलं असल्यामुळे ते जिरं ओवा ते आपल्याला यामध्ये वरून काहीच टाकायची गरज नाही, कारण की आपल्याला थोडीशी मध्यम प्लेटनं शेव काढायची आहे. तर वरून जिरं ओवा हे टाकलं किंवा जिरं पावडर जरी टाकलं तरी त्याच्यामध्ये थोडं जाडसर राहतं, त्यामुळे आपल्याला शेव ती काढता येत नाही. त्यामुळे सगळं मी मिक्सरमध्ये बारीक करून ते गाळून घेतलं पाणी. हे बघा, जेवढं तुम्ही त्याला त्या पिठाला फेटसाल तेवढा त्याचा रंग डार्क डार्क होत राहतो. हे बघा, जेवढं फेटसाल तेवढं छान लगे ते डार्क होतं कलर त्याचा. हे बघा, एकदम छान लगे ग्रीन कलर होतो त्याचा. हे बघा, हे बघा किती छान कलर होतो, एकदम नॅचरल कलर. आपल्याला आपण दुसरा फूड कलर कोणताच यामध्ये यूज नाही केलेला. तुम्हाला अजून कलर डार्क हवा असेल तर तुम्ही त्यामध्ये पालक टाकू शकता, मी तर पहिलंच म्हटलं तुम्हाला. हे बघा, मी सोऱ्या घेतला, ही मध्यम प्लेट घेतलेली आहे मी सोऱ्याची. हे बघा, चरचर आहे ते बाहेरून राहू द्यायचं, म्हणजे काटेरी शेव किंवा चकली बनवायची असेल तर काटेरी असेल तर एकदम क्रिस्पी बनते. हे बघा, सोऱ्याला आपल्याला पूर्ण प्लेट लावून घ्यायची आहे. एकदम जाड पण मी प्लेट नाही घेतली, एकदम बारीक पण नाही घेतली, मीडियम आहे. हे बघा, हाताला आपल्याला पाणी लावायचं नाही तर मग तेल लावायचं, म्हणजे ते उंडा ते पीठ जास्त बारीक असतं त्यामुळे हाताला चिपकतं. हे बघा, थोडं थोडं करून ते सोऱ्यामध्ये टाकून घ्यायचं आहे ते पीठ.
हे बघा, तेल गरम करायला ठेवलेलं आहे मी गॅसवर. तेल गरम होते. हे बघा, सोऱ्यामध्ये मी पीठ ते पूर्ण टाकून घेतलेलं आहे. आता आपल्याला सेव बनवायची आहे. हे बघा, मी तेल गरम केलेलं आहे. आता सर्वात महत्त्वाची टिप्स म्हणजे बऱ्याच जणीची असते की तेल जास्त पिती शेव किंवा चकली. तर हे बघा, मी एक चमचा त्यामध्ये मैदा टाकलेला आहे. मैदा टाकायचा तेलामध्ये, म्हणजे तेल आपलं पातळ होतं, घट्ट होत नाही. हे बघा, आणि त्यामध्ये आता मी शेव काढून घेत आहे. हे बघा किती छान होते सेव, एकदम मस्त लगे. त्याला शेव टाकल्या टाकल्या त्यामध्ये त्याला हलवायचं नाही, ते आपोआप लगे वर येते. ते बघा तळत तळत. हे बघा किती छान होते. एकदम बारीक पण गॅस नाही ठेवला मी, एकदम फुल पण नाही, थोडासा मीडियम गॅस ठेवलेला आहे. हे बघा किती छान, किती मस्त होती लगे, एकदम कुरकुरीत आणि आरोग्यदायी शेव. हे बघा, मी तुम्हाला दाखवते. हे बघा किती छान, एकदम मस्त लगे हेल्दी सेव. बाकीची पण मी अशीच काढून घेत आहे. हे बघा, बाकी शेव तर मार्केटमध्ये भेटतात, आप-, लसुणी शेव भेटते मार्केटमध्ये, साधी शेव भेटते, पण अशा शेव कुठंतरी तुरळक आपण ऑर्डर जर दिली कदाचित तिथंच भेटू शकते. एरवी बनवून नाही देत अशी शेव मार्केटमध्ये. हे बघा किती छान होते. जसं आपल्या चॅनलचं नाव आहे healthy recipe, Priya's healthy recipe, तसेच हेल्दी हेल्दी पदार्थ दाखवण्याचा प्रयत्न करत आहे मी तुम्हाला. तशीच आज दीपावली स्पेशल एकदम हेल्दी मस्त लगे शेव बनवायला होता आपण. हे बघा किती छान होती, एकदम मस्त होती लगे कुरकुरीत. हे बघा, अशीच आपल्याला बाकीची पण सर्व शेव काढून घ्यायची आहे. हे बघा, पहिल्यांदा शेव टाकूस तर थोडासा गॅस कमी करायचा, म्हणजे ते जे तेलाची वाफ आहे ते आप-, आपल्या हाताला पोळणार नाही, लागणार नाही वाफ जास्त, म्हणून थोडासा बारीक गॅस करायचा आणि शेव टाकणं झाले की लगेच फुल गॅस करायचा आहे. किती छान शेव होते. हे बघा, मी एक तुम्हाला मोडून पण दाखवते किती क्रिस्पी होते. हे बघा, एकदम लगे हातात घेतली तर पूर्ण लगे एकदम छान लगे होती. हे बघा, दिवाळीत बनवा ही हिरव्या रंगाची खास आरोग्यदायी शेव, कोथिंबीर आणि पुदिन्याची जादू.
तयार आहे आपली कोथिंबीर पुदिना शेव. दीपावलीमध्ये तुमच्या घरी पण ही आरोग्यदायी शेव नक्की बनवा. रेसिपी आवडली असेल तर लाईक करा, शेअर करा आणि चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.